नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. नवनिर्वाचित खासदार यांची आभार दौऱ्यादरम्यान नगरसूल येथे भेट, ग्रामस्थांतर्फे सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे व महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे सर यांनी मतदारसंघाच्या आभार दौऱ्यादरम्यान नगरसूल येथे भेट दिली. नगरसूलचे माजी सरपंच व राष्ट्रवादीचे येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष सुभाषराव निकम यांच्या वस्तीवर खासदार भगरे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. येवला तालुक्यासह नगरसूल व परिसरातील शेती व पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध राहणार असून पीक विमा योजनेचा फायदा शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी आपण योग्य त्या उपाययोजना करणार असल्याचे आश्वासन यावेळी बोलताना खासदार भगरे यांनी शेतकऱ्यांना दिले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जयदत्त होळकर, माजी आमदार कल्याणराव पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विठ्ठल अण्णा शेलार, जिल्हा परिषदेचे सदस्य संजय बनकर, शिवसेना तालुका अध्यक्ष छगन आहेर, RPI तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे, अकबरभाई शेख, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, नगरसूल विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष विकास निकम आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
येवला हा तालुका जर तसं बघितला, येवला, नांदगाव, चांदवड आहे, हे तालुके सातत्याने दुष्काळी तालुके म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. आणि आज मतदारसंघाचा आभार दौरा करत असताना या मतदारसंघामध्ये एका बाजूला सत्काराचे कार्यक्रम होत आहे, परंतु दुसऱ्या बाजूला या मतदारसंघातील जी भीषणता आहे प्रचाराच्या काळातही बघायला मिळेल आणि आजही बघतोय आपण, पावसाला कुठेतरी सुरुवात झाली, परंतु प्रचंड भीषणता पाण्याच्या बाबतीमध्ये या भागामध्ये दिसून येते. आणि त्याचाच परिणाम म्हणून अनेक वर्षापासून BJPचा खासदार असताना किंवा केंद्रामध्ये BJPची सत्ता असताना या भागातील खऱ्या अर्थाने जर बघितलं तर येवला मतदारसंघामध्ये ही जी पूर्वेकडची गावं आहे त्या गावामध्ये पाण्याची किंवा नगरसूल जिल्हा परिषद गटामध्ये पाण्याची जी समस्या आहे ती प्रामुख्याने सुटलेली नाही आहे. आणि म्हणून या भागातील शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता यांची फार मोठी अपेक्षा या निवडणुकीच्या निमित्ताने माझ्याकडून आहे. आणि म्हणून या भागामध्ये जास्तीचं पाणी किंवा आडसारखा प्रकल्प किंवा अजूनही काही असे प्रकल्प जर या मतदारसंघामध्ये होत असतील तर तो करण्याचा नक्कीच मानस असून एका बाजूला पिण्याचे पाणी, शेतीचं पाणी आणि त्याबरोबर शेतीमालाला भाव या बाबतीमध्ये मतदारसंघाची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा नक्कीच पुढील काळामध्ये राहील. योजनेच्या बाबतीत बोललो तर ती केंद्र सरकारची फसवी योजना होती आणि त्याचा परिणाम की आजपर्यंत दुष्काळी तालुका जाहीर झालेला असताना सुद्धा शेतकऱ्यांना जी पीक विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती ती काही मिळालेली नाही आहे आणि म्हणून ती मिळवण्याच्या दृष्टीने नक्कीच आम्ही सर्व महाविकास आघाडीचे खासदार प्रयत्न करू. आणि आता खरीपाचा हंगाम सुरू झाला आहे, माझी विनंती, शेवटी इन्शुरन्स प्रत्येक गोष्टीला असणं काळाची गरज आहे. आता मागच्या वेळेस तो फसवला गेला आहे, परंतु ह्यावेळेस शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही या दृष्टीने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच महाविकास आघाडीचे खासदार त्या ठिकाणी काम करून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करू.